अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना आजचा दिवस शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे अक्षयतृतीया आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण अनेक सेवा करत असतो, उपाय करत असतो. तर बघा, अक्षयतृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी केलेलं कोणतंही काम, मग धार्मिक असो, कोणतीही खरेदी वस्तू म्हणजे वस्तू खरेदी असो, ती वस्तू आपल्याकडून कधीही मोडली जात नाही किंवा कोणतीही सेवा केली, उपाय केले तर त्याचे फळ किंवा त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला आपल्या शेवटपर्यंत आपल्यासोबत राहतं असं म्हटलं जातं. तर अक्षय म्हणजे काय, जिचा कधी क्षय होत नाही, ज्याचा कधी नाश होत नाही, जिचा कधी शेवट होत नाही, तिला अक्षय म्हटलं जातं. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला असे काही 3 उपाय करायचे आहेत. हे 3 उपाय जर तुम्ही कराल तर दुसरा कोणताच उपाय तुम्हाला करण्याची गरज भासणार नाही. तर पहिला उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, दुसरा उपाय आहे पितृदोष निवारणासाठी आणि तिसरा उपाय आहे बघा, आपल्या घरामध्ये सतत एक व्यक्ती आजारी कायमची असेल तर त्या व्यक्ती म्हणजे त्या व्यक्तीमध्ये सुधारणा होण्यासाठी, आजारातून त्याची मुक्तता होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हे तिन्ही जे उपाय आहेत ते आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणतील. बघा, आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी खूप कष्ट करून पैसा तुम्ही मिळवत असाल, पण तो आलेला पैसा जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर त्या पैशाचा काय उपयोग? बघा, त्या कष्टाचा म्हणजे केलेल्या कष्टाचा काय उपयोग? म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरात लक्ष्मी आलेली स्थिर राहण्यासाठी, आलेला पैसा टिकण्यासाठी आपल्याला ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. दुसरा उपाय आहे पितृदोष निवारण्यासाठी. बघा, पितृदोष जर आपल्याला असेल तर बघा 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो आणि पितृदोष जर आपल्याला असेल आणि तर आपल्या म्हणजे कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाही, अनेक कामामध्ये आपल्याला अडथळे येतात. मग वैवाहिक अडथळे असो, विवाह न जमणे, मुलं बाळ न होणे, नोकरी न लागणे किंवा असे बरेच प्रापंचिक अडथळेसुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. कोणतंच काम मार्गी लागत नाही. तर हा उपाय जो आहे तो पितृदोष निवारणाचे, पितृंच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि तिसरा उपाय जर आहे तो आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीची आजारातून सुधारणा व्हावी, ती लवकर बरी व्हावी यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर आपल्यासुद्धा कामामध्ये लक्ष जात नाही, ते सतत त्याच्या आजार आलेला पैसा त्या आजारामध्ये निघून जातो, औषध पाण्यासाठी निघून जातो. म्हणून ती व्यक्ती लवकर बरी व्हावी म्हणून हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता पहिला उपाय जो आहे तो तुम्हाला सकाळी करायचा आहे. तो कोणता? बघा, पितृदोष निवारणासाठीचा जो उपाय आहे तो तुम्हाला पहिला सकाळी करायचा आहे. आता पहिल्यांदा पितृदोष निवारणाचा उपाय तुम्हाला काय करायचा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि देवपूजेच्या आधी आपलं घर वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे.
पण देवपूजेच्या आधी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, देवपूजेच्या आधी तुम्हाला देवघराच्या साईडला एक छोटासा पाट मांडायचा आहे आणि पाट मांडून झाल्यानंतर त्याच्यावरती एक कापड अंथरायचं आणि त्या कापडावरती थोडेसे तांदूळ घ्यायचे. मग तांदूळ तुम्ही डायरेक्ट त्या कापडावर ठेवू शकता किंवा डिशमध्ये घेऊन तांदूळ ठेवू शकता आणि त्या तांदळावरती एक तुम्हाला पंती ठेवायची आहे. आता पंती वापरलेली असली तर चालेल, पण ती पंती स्वच्छ धुवून घ्या आणि त्या पंतीमध्ये 2 वातींची एक वात करून त्या पंतीमध्ये प्रज्वलित करायची. आता प्रज्वलित करताना त्या पंतीमध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. जर या दोन्हीपैकी तुमच्याकडे तेल नसेल तर घरचं जे साधं तेल आपण वापरतो ते सुद्धा टाकलं तरी चालेल. आणि हा दिवा प्रज्वलित करून आता हा दिवा तुम्हाला कोणत्या दिशेला प्रज्वलित करायचा आहे बघा, दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ही जी सेवा करायची आहे ती सुद्धा दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला सेवा करायची. दक्षिण दिशेलाच का, तर दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुमचं तोंड म्हणजे सेवा करताना तुमचं तोंडसुद्धा दक्षिण दिशेलाच आलं पाहिजे असं तुम्हाला बसायचं आहे. आता दिवा वगैरे प्रज्वलित करायचा आहे, पितरांची आराधना करायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पितृसूक्त या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता पितृसूक्त हे नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला आरामात मिळून जाईल, नसेल तर तुम्हाला यूट्यूबला सुद्धा मिळून जाईल. आता पितृसूक्ताचं एकदा पठण करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, आता तो दिवा जोपर्यंत तेवतोय तोपर्यंत त्याला तसंच ठेवू द्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला कावळ्याला काहीतरी एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, आता अक्षयतृतीया आहे तर आपण अनेक पदार्थ वगैरे करत असतो, पुरणवरणाचा म्हणजे सॉरी पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक असतो, आमरस असतो, पण या स्वयंपाकाबरोबरच या नैवेद्याबरोबरच सुद्धा तुम्हाला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर ही वस्तू तुम्ही कावळ्याला खाऊ घालाल तर नक्कीच तुमचे पितृ जे आहेत त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल, पितृदोष निवारण होण्यासाठी मदत होईल. आता 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला खीर खाऊ घालायची आहे कावळ्याला. आता ही खीर एखाद्या वाटीत घेऊन तुम्हाला तुमच्या गच्चीवरती ठेवायची आहे किंवा छतावरती ठेवायची आहे. आता खीर कशाची बनवायची बघा, तांदळाचीच खीर तुम्हाला बनवायची आहे. आता एवढे सगळे पदार्थ बनवल्यानंतर जर म्हणजे जास्त स्वयंपाक असतो आपल्याला माहीत आहे, तर तुम्ही काय करू शकता, खीर म्हणजे बनवायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही केलेला जो भात आहे तो भात घ्या, त्यामध्ये थोडंसं दूध घाला आणि त्यानंतर त्या म्हणजे दूध भातामध्ये थोडी साखर घाला आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून तो दूध साखर भात जो आहे तो सुद्धा तुम्ही छतावर ठेवला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला खीर करायला जमलं तर नक्की तांदळाची खीर करा आणि आवर्जून तुमच्या छतावरती गच्चीवरती ठेवा, जेणेकरून कावळा येईल आणि ते खाऊन जाईल आणि आपले पितृ आपल्यावरती काय म्हणतात ते खुश होतील. आणि आता हा उपाय जो आहे तो तुम्हाला 12 ते 12:30 याच वेळेत करायचा आहे आणि जी सेवा आहे पितृसुक्ताची जी ती आपल्याला सकाळची करायची आहे. आता दुसरा उपाय जो आहे, जी व्यक्ती तुमच्या घरामध्ये सतत आजारी असेल किंवा एक म्हणजे आता एकच व्यक्तीने किंवा अनेक म्हणजे आता ही व्यक्ती बरी झाली, दुसरा व्यक्ती आजारी पडला आहे, तिसरा व्यक्ती आजारी पडला आहे, असं सतत जर तुमच्या घरामध्ये सतत कोणी आजारी पडत असेल तर त्यावेळी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी मग तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती सकाळी करू शकता, देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला सुद्धा करू शकता. आता काय करायचं आहे, फक्त तुम्हाला एका स्तोत्राचं पठण करायचं आहे. ते कोणतं तर रामरक्षा. बघा, रामरक्षा या स्तोत्राचं तुम्हाला 1 वेळा किंवा 11 वेळा, जेवढ्या 5 वेळा 7 वेळा जेवढ्या वेळेला तुम्हाला शक्य होईल तुमच्या यथाभक्तीनुसार तेवढ्या वेळेला तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे. आता रामरक्षा पठण करून झाल्या पण पहिल्यांदा रामरक्षा पठण करत असताना एक अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि अगरबत्ती प्रज्वलित करून झाल्यानंतरच तुम्हाला रामरक्षेला सुरुवात करायची आहे. आता रामरक्षा म्हणून झाल्यानंतर जी अगरबत्तीची जी रक्षा आहे ती तुम्हाला तुमच्या घरातील जी व्यक्ती आजारी असते, सतत आजारी असते, त्या व्यक्तीला तुम्हाला ती म्हणजे त्या व्यक्तीला ती रक्षा जी आहे किंवा तो अंगारा जो आहे तो लावायचा आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरामध्ये ही व्यक्ती सतत आजारी आहे, तिला लवकर बरं वाटू दे, औषध गोळ्या त्या म्हणजे जे काही मी सेवा केली आहे ती तुझ्यापर्यंत पोचू दे, त्या व्यक्तीला लवकर बरं वाटू दे, अशी प्रार्थना तुम्हाला देवाला करायची आहे. आणि हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी आहे. अक्षय तृतीये दिवशी तुम्ही जर हा उपाय कराल तर नक्कीच तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती आहे ती लवकर बरी होईल, ठणठणीत होईल. आता तिसरा उपाय जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा. बघा, आपण खूप कष्ट करतो, पैसा मिळवतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये राहत नाही, टिकत नाही किंवा लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही, आलेला पैसा पाण्यासारखा वाहून जात असेल तर लक्ष्मी प्राप्तीचा हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते त्यावेळी करायचा आहे. तर काय करायचं, माता लक्ष्मीची विधिवत पूजा पहिल्यांदा तिन्ही सांजेच्या वेळेला तुमचं घर वगैरे स्वच्छ करायचं, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर 6:30 ते 7:30 या काळात तुम्ही ही सेवा करू शकता. आता पहिल्यांदा देवघरापुढे बसायचं आहे आणि तुम्हाला 9 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता 9 दिवे कशाचे करायचे तर कणकीचे जे आपले दिवे असतात बघा, कणकीचे दिवे आपण करतो ते कणकीचे 9 दिवे तुम्हाला करायचे आहेत आणि ते 9 दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. ते ताट तुमच्या पहिल्यांदा माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा पांढरं फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचं, नैवेद्य गोडाचा दाखवायचा आणि त्यानंतर ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता 9 दिवे घेतल्यानंतर त्यामध्ये तिळाचं, मोहरीचं तेल तुम्ही टाकू शकता, नाही तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप त्यामध्ये टाका, अतिशय उत्तम. आणि त्या 9 दिव्यांमध्ये एक एक लवंग तुम्हाला टाकायची आहे, थोडी थोडी हळद त्या 9 दिव्यांमध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि ते 9 दिवे प्रज्वलित करून तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण 1 वेळा करू शकता, 11 वेळा करू शकता, 21 वेळा करू शकता. तुमच्या यथाभक्तीनुसार कितीही वेळा तुम्ही श्रीसूक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. बघा, जिथे स्वच्छ वातावरण आहे, जिथे प्रकाशमय वातावरण आहे, तिथे माता लक्ष्मी आगमन करतच असते, तिथे अखंड ती वास्तव्य करत असते. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या सेवेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा आपल्या घरात सेवा झाली पाहिजे. आणि बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी अखंड वास्तव्य करत असते असं म्हटलं जातं. तर ते नऊ दिवे जोपर्यंत प्रज्वलित आहेत तोपर्यंत तुम्हाला श्रीसूक्ताचं एक वेळा पठण आणि विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळा पठण अशा 2 सेवा तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला करायच्या आहेत. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तू माझ्या घरामध्ये अखंड वास्तव्य कर, आलेला पैसा माझ्या घरामध्ये टिकू दे, तुझी कृपा आमच्यावर कायम राहू दे, अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून हे तिन्ही उपाय करायचेच आहेत. बघा, हे तिन्ही उपाय जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, ऐश्वर नांदेल, घरातलं आजारपण, नकारात्मकता कायमची निघून जाईल, पितृदोषातून तुमचं निवारण होईल. तर हे सगळे उपाय जे आहेत ते खूप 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 प्रभावी आहेत. नक्कीच अक्षय तृतीयेच्या दिवशी हे तिन्ही उपाय करा, तुम्हाला कोणताही दुसरा उपाय करण्याची गरज भासणार नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.